नमस्ते, आज आम्ही शहादा तालुक्यातील भरमणपुरी गावात आलो आहेत. माझ्यासोबत माझे काका जी मिस्टर जी डी पाटील, जे साखर कारखान्यांमध्ये, बऱ्याच साखर कारखान्यांमध्ये भारतात एम डी या पदावर होते आणि आता सध्या ते त्यांच्या मूळ गावी राहतात आणि शेती करतात. यावर्षी त्यांनी गहू पेरला आहे मागच्या महिन्यात आणि बायोचारचा पण त्यांनी ॲप्लिकेशन केलं आहे. तर मी त्यांना काही प्रश्न विचारतो. धन्यवाद काका, आज आमच्यासोबत इथे शेतात आल्याबद्दल. तर तुम्ही जरा आम्हाला सांगा की किती गहू पेरला आहे आणि किती गव्हात बायोचार ॲप्लिकेशन केलं आहे आणि किती नाही केलं आहे.
मी गणेश पाटील, भरमणपुरी गाव, नंदुरबार जिल्हा आणि गोदीपूर शिवारात माझे हे शेत आहे. टोटल आठ एकर शेत आहे. त्याच्यामधून आम्ही तीन एकरमध्ये बायोचार टाकला आहे आणि बाकी सहा एकर जे ब्लँक आहे. तर सगळं आठ एकरमध्ये मी गव्हाची पेरणी केलेली आहे. गव्हाच्या पेरणीमध्ये पहिली पेरणी जी केलेली आहे अगोदर, ती पंधरा दिवस अगोदर केली आहे, ती विदाऊट बायोचार आहे. आणि नंतर जे पेरलेला आहे तो गहू बायोचारच्या डोसिंग नंतर केलेला आहे.
Thank you. तर आता साधारण आपण त्या बाजूला जाऊन बघूया ज्याच्यात बायोचार टाकला नाहीये, पण हे शेत आम्ही जिथे उभं आहे तिथे बायोचार टाकला आहे आणि तुम्ही जस्ट म्हणत होता की हा जास्त डार्क वाटतोय, डार्क ग्रीन वाटतोय शेत.
हो, केअरफुली अगर ऑब्झर्वेशन केलं तर हे जे शेत आहे बायोचारचं त्याला डार्क ग्रीन कलर आहे आणि तिकडचं जे विदाऊट बायोचार आहे त्याला फक्त हिरवा कलर आहे. एवढं इथं नमूद करू शकतो आम्ही. आणि याचा जो जो बायोचारवाले शेत आहे त्याचा जो म्हणजे शेताचे पीक आहे ते एकदम सुंदर दिसतंय, छान आहे ते.
बरोबर. आणि या वर्षी तुम्ही ठरवलंय की जे बायोचार ॲप्लिकेशन जे शेत आहे तीन एकरात, त्याच्यात तुम्ही काही केमिकल्स किंवा कुठल्याही केमिकल फर्टिलायझरचा वापर करणार नाहीये.
नाही, मला मुळीच करायचं नाही, कारण ब्लँक ठेवायचं एक आहे ते तिकडच्या बाजूचं शेत आणि या शेतामध्ये मी without any fertili chemical fertilizer or any pesticide न वापरता मला हे तीन एकर अडीच एकर जे क्षेत्र आहे ते ठेवायचे आणि गव्हाचं कम्पॅरिझन करायचे.
मागच्या वर्षी तुमचं गव्हाचं उत्पादन साधारण किती होतं पर एकर?
पर एकर माझं याच शेतामध्ये जे घेतलं होतं ते लगभग अडीच एकरमध्ये मला पंचेचाळीस क्विंटल गहू मिळाला होता.
बरं, ठीक आहे. म्हणजे यावर्षी पण आपण आपल्याकडे जे दुसरं शेत आहे जिथे बायोचार टाकला नाहीये आणि हे शेत यांचं पण आपण एक तुलना करू शकतो. आणि वाटतंय की फारच सुंदर दिसतंय शेत ऍक्च्युली. आणि याच्यात अजून एक अ, पाण्याचा वापर झाला, एकदा पाणी दिलं, इरिगेशन झालं की अजून चांगलं होईल, बरोबर?
याच्यामध्ये असं केलंय आम्ही की याला आम्ही सोईंग जे केलंय तेवीस नोव्हेंबरला केलेलं आहे. तेवीस नोव्हेंबर नंतर याला दोन इरिगेशन झालेले आहेत. आता तिसरं इरिगेशन चालू करायचं आहे. आता हे पीक जे वाऱ्याच्या याच्याने डोलत आहे ते बघितल्यानंतर एवढा आनंद होतो की वाटतं की ही हिरवळ हिरवळ चादर जी घातलेली आहे ती फार सुंदर दिसते आणि शेत एकदम चांगलं दिसतंय.
धन्यवाद. तर आपण त्या बाजूला जाऊया जिथे बायोचार टाकला नाही, तिथलं पण एक अ, दृश्य बघूया कसं दिसत ते. पुन्हा आम्ही इथे शेतात आलो आहे. त्याच शेतात आधी तिकडे केलेला, हा- आता हा हे जे शेत आहे आम्ही बरोबर मध्यभागी उभे आहेत आणि आता श्री जी डी पाटील सांगतील की बायोचार दिलेलं शेत कुठलं, न दिलेलं शेत कुठलं आणि काय त्यांना डिफरन्स वाटतो.
नमस्कार. या बाजूचं शेत आहे बायोचारचं आहे आणि हे विदाऊट बायोचारचं आहे. दोघांमध्ये मला डिस्टंट फरक जो वाटतोय तो म्हणजे हे डार्क ग्रीन कलरचे आहे आणि याच्यामध्ये लाईट ग्रीन कलर आहे. हा फरक आता तरी जाणवतोय. फरक एवढाच आहे की आता हे लेट सोईंग आहे आणि हे अर्ली सोईंग आहे, हा फरक आहे. आता तरी मला असं वाट सांगावं असं नमूद करावं असं वाटतं की हे डार्क कलर आहे, डार्क ग्रीन कलर आहे आणि हा लाईट ग्रीन कलर आहे. एवढं तर आयडेंटिफिकेशन आज आम्ही करू शकतो आणि क्रॉपची कंडिशन फार चांगली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, आम्ही पुन्हा सेम शेतात आलो आहे, अ, श्री जी डी पाटील आणि त्यांचे चिरंजीव राकेश पाटील. तर अ, या राकेश भाऊंनी बरीच मेहनत घेतली बायोचार ऍप्लिकेशनच्या दरम्यान, ते आपल्याला सांगतील पुन्हा सेकंड रिव्ह्यू मध्ये. पण त्यांची ओळख अशी की त्यांच्या शेताची ओळख अशी की त्या बाजूचं शेत आहे ते बायोचार दिलेलं आहे आणि या बाजूचं बायोचार न दिलेलं आहे. तर अ, राकेश भाऊ पुढच्या वेळेला आपल्याला उत्तर देतील अ, प्रश्नांची, साधारण एंड ऑफ फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये. धन्यवाद.